कोणीतरी किती छान म्हटलं आहे, जो इतरांना वाटून खातो तो कधीच उपाशी मरत नाही आणि जो दुसऱ्यांना लुबाडून खातो त्याचं कधी पोट भरत नाही. नमस्कार मित्रांनो, मी Balaji Solanke आपल्यासमोर घेऊन आलो एक प्रेरणादायी गोष्ट, ज्या गोष्टीमुळे आपलं अख्खं आयुष्य बदलणार आहे. तर मित्रांनो, एक रेस्टॉरंट होतं. त्या रेस्टॉरंटची चव इतकी चांगली होती की लाखोची भीड तिथे यायची. तिथं नाना प्रकारचे नाश्ता, नाना प्रकारचे जेवण खाऊन लोक नाव घेत जायचे. अशा या भीडचा, अशा या गर्दीचा फायदा उचलत एक साधा व्यक्ती त्यामध्ये घुसायचा आणि गर्दी बघूनच तो तिथला नाश्ता करायचा आणि बिल न देताच निघून जायचा. असं वारंवार चालत असायचं. मग तेव्हा त्याच्यापैकी एक बिझनेसमॅन त्या ठिकाणी तो व्यक्ती जेव्हा जेव्हा जातो आणि जेव्हा जेव्हा बाहेर येतो, बिल देत नाही, हे सगळं तो बारकाईनं पाहत असतो. एके दिवशी तो बिझनेसमॅन त्या रेस्टॉरंटमध्ये येतो. पाहावंच तर पाहावं, त्या ठिकाणी आपण खाऊन तर पाहावं असा विचार करतो आणि विचार केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो मस्तपैकी आपला नाश्ता खातो. नाश्ता घेतल्याच्या नंतर त्याला तो व्यक्ती दिसतो. तो व्यक्ती खूप गर्दी आल्याच्या नंतर आतमध्ये घुसतो आणि आपला नाश्ता वगैरे पोटभर खातो आणि गर्दीच्या दिशेनंच तो बाहेर निघूनही जातो, बिल पेड करत नाही. त्याचवेळी हा बिझनेसमॅन विचार करतो, खरंच हा दररोजच्या दररोज किती जेवण करून जातो, किती नाश्ता करून जातो आणि याच्याकडे कोणाचं लक्ष देखील नाही. एवढं मोठं रेस्टॉरंट खोललं आहे, परंतु कोणीतरी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असा विचार करतो. आणि का होत नाही, आपण दररोज या ठिकाणी नाश्ता करतोय, तर एक वेळेस आपण या मालकाला जाऊन भेटावं आणि त्यांना सुचवावं की तुमच्याकडे एक व्यक्ती येतो की जो व्यक्ती कधी बिल पेड करत नाही आणि स्वतःच खाऊन गर्दीमध्ये घुसून निघून जातो. मग त्यावेळी विचार करून तो बिझनेसमॅन त्या मालकाला जाऊन भेटतो की मालकाला म्हणतो की नमस्कार. मालक म्हणतो की नमस्कार, तुम्हाला काही बोलायचं आहे असं म्हटल्याच्या नंतर मालक म्हणतो ठीक आहे, थोडीशी गर्दी कमी होऊ द्या, मग मी तुम्हाला वेळ देईन. असं झाल्याच्या नंतर थोडी गर्दी कमी होते. जेव्हा गर्दी कमी होते तेव्हा तो बिझनेसमॅन त्यांना म्हणतो की रेस्टॉरंट इतकं चांगलं आहे, खूप चांगलं आहे, खूप आवडलं, जेवण तर एकदम मनमोहक आहे आणि त्याचबरोबर नाश्तासुद्धा छान आहे आणि सगळ्यांची सर्व्हिस देखील एकदम लाजवाब आहे, पोट भरतंय परंतु आत्मिक समाधानसुद्धा लाभतंय. परंतु एक गोष्ट आहे. मालक म्हणतो काय गोष्ट आहे, काही सुचवायचं असेल तर सांगा ना, आम्ही सुधारणा करू. तेव्हा तो म्हणतो सुधारणा काही करायची नाही, मी म्हणतो की मी एक बिझनेसमॅन आहे, तुम्ही सुद्धा एवढं मोठं रेस्टॉरंट खोललं आहे, लाखोचे लोक येतात, खातात, जातात, परंतु एखाद्या व्यक्तीनं जर बिल पेड जर नाही केलं तर विचार करायची गोष्ट आहे की तिथंसुद्धा आपल्याला घाटा येऊ शकतो. मग त्या मालकाने त्यांना विचारलं की काय झालं तरी काय नेमकं सांगा, कोण बिल पेड करत नाही.
तर मी आज कमीत कमी 4-5 दिवसापासून पाहतोय, दररोज एक व्यक्ती या ठिकाणी येते, गर्दीमध्ये घुसते आणि नाश्ता वगैरे खाते, पोट भरल्याच्या नंतर गर्दीच्या सोबतच बाहेर निघून जाते, एकही रुपया पेड करत नाही. हे ऐकल्याच्या नंतर मालक थोडं विस्फारून त्याच्याकडे बघतात, कोण असेल? मग तेव्हा लक्षात येतं, हां बरोबर आहे. तेव्हा ते मालक, हॉटेलचे रेस्टॉरंटचे मालक त्यांना सांगतात की ठीक आहे, तुम्ही एक काम करा, उद्या माझ्यासोबत या. मग त्यावेळी त्यांना वेळ मिळतो आणि तेव्हा त्यांच्याकडे आल्याच्या नंतर मग तो व्यक्ती गर्दीच्या फायद्यानं आतमध्ये येतो आणि पटपट पटपट नाश्ता करतो आणि नाश्ता करून ते निघून जाताना त्याच्या मागे मागे या बिझनेसमॅनला तो रेस्टॉरंटचा मालक घेऊन जातो. घेऊन गेल्याच्या नंतर त्याला दाखवतो, बाजूच्याच एका गल्लीमध्ये फुटपाथवर तो बसून भीक मागत असतो. हे बघितल्यानंतर त्या बिझनेसमॅनला तो सांगतो की हा व्यक्ती मलासुद्धा माहीत आहे की गेली 2 वर्षापासून ही व्यक्ती कधीच बिल पेड करत नाही, स्वतः जेवण करून स्वतः निघून जाते. परंतु याच्यामागे एक कारण आहे. जेव्हा जेव्हा तो जेवण करून जातो त्याच्यापूर्वी तो दररोज माझ्या रेस्टॉरंटच्या समोर येतो आणि मस्तपैकी त्या ओट्यावर जाऊन प्रार्थना करतो की या रेस्टॉरंटमध्ये एवढी भीड येऊ दे, एवढी गर्दी येऊ दे की मलासुद्धा त्या गर्दीचा फायदा घेऊन काहीतरी नाश्ता करता यावा, असा विचार करतो. आणि मग जेवढी काही गर्दी या रेस्टॉरंटमध्ये येते, खास त्या भिकाऱ्याच्या त्या आशीर्वादाने येते, त्या मागण्याने येते, तो देवाला मागणं मागतो की या रेस्टॉरंटमध्ये चांगल्या प्रकारची गर्दी येऊ दे. तेव्हा मलासुद्धा वाटतं की जेव्हा जेव्हा तो प्रार्थना करतो, देवाला पाया पडतो, मागणी करतो, त्यावेळी माझ्या हॉटेलमध्ये एवढी गर्दी येते की सांगता सो नाही. म्हणून माझ्या या गर्दीमधला, माझ्या या रेस्टॉरंटमध्ये येण्याची गर्दी जी आहे ती गर्दी फक्त त्या भिकाऱ्यापासून आहे. असं म्हटल्याच्या नंतर बिझनेसमॅनला त्याची चूक कळून येते आणि तो आपल्या स्वतःच्या चुकीमध्ये सुधारणा करतो. तर मित्रांनो, या गोष्टीमधून आपल्याला असा बोध घेता येतो की खरंच आपण जर लोकाला वाटून खाल्लं तर खरोखरच आपलं पोट भरतं. या ठिकाणी या भिकाऱ्याने सुद्धा असंच केलेलं आहे. या भिकाऱ्यानं दररोजच्या दररोज देवाला प्रार्थना केली, दररोजच्या दररोज देवाला मागणी ही केली की याचं हॉटेल जबरदस्त चालू दे, या हॉटेलमध्ये एवढी गर्दी येऊ दे की मला सुद्धा त्या गर्दीमध्ये लोक बघितले नाही पाहिजे, मला बिल विचारलं नाही पाहिजे. बघा, एखाद्या भिकाऱ्याची दुवा, ज्याला म्हणतात आशीर्वाद, ती सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू शकते. फक्त तना मनाने जर कोणी प्रार्थना केला तर खरोखरच आपलंही चांगलं होऊ शकते.